श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपण गुरूंचा स्पर्श पाहणार आहोत. गुरु म्हणजे काय? तर मूळ मुळीचा आकारू तुझ म्हणती श्री गुरु, सच्चित शक्तीचा आधारू पूर्णाधारू ओंकारासी. ऐसा तू देवाधिदेव हे विश्व तुझेची लाघव, इच्छेचे वैभव मूळ ब्रह्मी नटविले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.